बाबासाहेब आंबेडकरांच्या
दाही दिशा तुझीच गर्जना, भीमराया माझा भीमराया.
नाशिकच्या शालिमार चौकात 48 फूट उंच कोलंबिया विद्यापीठाचा देखावा. शालिमार चौकात रात्री उशिरापर्यंत भीम अनुयायांची गर्दी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीसाठी लाखोंचा अभिवादन करणारा जल्लोष. नाशिकच्या शालिमार चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 48 फूट उंच कोलंबिया विद्यापीठाचा भव्य देखावा साकारण्यात आला. बाबासाहेबांच्या अमेरिकेतील शिक्षण प्रवासाचा गौरव करत त्यांच्या विचारांची प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा देखावा उभारण्यात आला. हा देखावा पाहण्यासाठी आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत लाखो नागरिकांनी शालिमार चौकात गर्दी केली. यावेळी मोबाईलच्या फ्लॅशनं मानवंदना, जयभीमच्या घोषणांनी आसमंत दुमदुमला. ड्रोन कॅमेराद्वारे टिपलेलं दृश्य थक्क करणार आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकता, चारही बाजूनी गर्दी, भव्य रोषणाई आणि जयभीमच्या घोषणांनी भरलेलं वातावरण. शालिमार चौकात संपूर्णपणे भीम अनुयायांनी भरून गेलेला पाहायला मिळतोय. Nine news Maharashtra bureau, Nashik.